उमेदचे तालुकास्तरीय अधिवेशन अभोणा इथं पार पडले. यावेळी माजी आमदार जे.पी. गावित बोलत होते. उमेदचे कळवण सुरगाणा तालुकास्तरीय अधिवेशन अभोणा इथं पार पडले. यावेळी माजी आमदार जे.पी. गावित बोलत होते. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानात स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घ्यावे. सर्व समुदाय संसाधन व्यक्ती यांना ग्रामविकास विभागाचे केडर म्हणून मान्यता देण्यात यावी. शासनानं तात्काळ सर्व मागण्या मान्य कराव्यात. आमदार जे.पी. गावित. यावेळी जिल्हाध्यक्ष उज्ज्वल सोनवणे, विजया खैरनार, रुपाली बागुल, मालती गायकवाड, रत्ना महाले, हिरा गावित, संगीता भोये, उमेदचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जीवा पांडू गावित यांना उमेदच्या महिलांनी विविध मागण्यांचं निवेदन दिले.
पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून सरकारच्याच कल्पना आहे की उमेदच्या मार्फत बचत गटाला स्वयंपूर्ण करण्याचं काम हे सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. परंतु सरकार एका बाजूला जाहीरनामे काढत आहे आणि दुसऱ्या बाजूला त्याची अंमलबजावणी करण्याऐवजी ते दुसऱ्याच्या अंगावर ढकलण्याचं काम करत आहे. आणि म्हणून आज जी काही तुमची संघटना, बचत गटाचे सर्व काही आपले सदस्य, ज्या महिला सदस्य आहेत, तुम्हाला आज इथे याच्यासाठी बोलवलं आहे की तुमचं मानधन वाढलं पाहिजे. 3000 तुम्हाला पूर्वी मिळत मिळत होते, तुम्ही लढले म्हणून तुम्हाला ते 3000चे दुप्पट केले, 6000. तर 6000मध्ये आपला कुटुंबाचा प्रपंच चालतो का? आपल्याला ते हे 6000 न परवडणारे आहे. त्याचबरोबर ज्या बचत गटाचं काम आपण करतोय, त्या बचत गटाला जर व्यवस्थित धंदा करता आला नाही तर तो थकबाकीदार म्हणून होतोय आणि जो बचत गट थकबाकीदार झाला की त्याचे व्यवहार ठप्प होऊन जातात. परंतु काही बचत गट, काही महिला अत्यंत म्हणजे विचारपूर्वक आणि कौशल्याने ते बचत गट चालवतात आणि त्या बचत गटाचा व्यवहार सुद्धा अत्यंत चोख पद्धतीने बजावला जातोय आणि ते बचत गट गावामध्ये सुद्धा सन्मानाला पात्र ठरलेले आहे. एक आता आमचे हे टोपीवाले बाबामध्ये बसलेले आहेत, त्यांची सुनबाई इथं पुढेच आहे. ही पाळ्याचा बचत गट चालवते आणि ती अंगणवाडी पण आहे ना? अंगणवाडी पण आहे. आणि म्हणजे याला सगळे लोक डॅडीच म्हणतात ना, आम्ही पण डॅडीच म्हणतो. हे त्यांनी केव्हाही म्हणतात की आमची सुनबाई ही बचत बचत गटाचा व्यवसाय म्हणजे व्यवहार हा संबंध गावामध्ये लोकांना उपयोगी पडतोय. आणि म्हणून 90,000 गव्हर्नमेंटचे पैसे मिळाले, तर 90,000च्या नंतर त्यांनी जी काही एकंदरीत त्याच्यामध्ये काही व्यवहार केले, काही उद्योग केले, काही आपण पैसे कोणाला तरी उसने दिले, त्याच्यातून तो 4 लाखाच्या वरती बॅलन्स त्यांचा आज त्यांच्या बचत गटामध्ये आहे. म्हणजे कोणी काही मागितलं तरी ते पैसे रेडी आहेत आणि अशा पद्धतीने बरेच बचत गट आपल्या बचत गटाची प्रगती करण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. काही जे काही हिशेबामध्ये काही वेळेस गडबड होते किंवा हिशेब ठेवता आला नाही, काही वेळेस माणुसकी पण आपल्या बचत गटाला घेऊन जाते, तर आपण अडचणीच्या वेळेस लोकांना पैसे देतो, परंतु ते असे लोक काही वर हात करून देतात की आता माझ्याकडे पैसेच नाही, काहीच नाही, आपण काही करू शकत नाही आणि म्हणून ते बचत गट काही वेळेस तोट्यात जातात. आणि म्हणून आज आपली सरकारकडं जी काही उमेद ह्या संस्थेने, ज्या संस्थेमध्ये कर्मचारी आहेत, जे जवळजवळ 400 कर्मचारी, आपले 84,000 कर्मचारी म्हणजे कर्मचारी आणि केडरचे लोक हे महाराष्ट्रामध्ये 84,000 लोक आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सबंध महाराष्ट्रामधले बचत गट चालतात. आणि म्हणून महाराष्ट्राचं खरं तर तळागाळाचं काम आज अशा प्रकारच्या बचत गटाच्या महिला या प्रत्येक गावामध्ये करतात. आणि म्हणून ह्या महिलांना प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांना वेगवेगळे उद्योग त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी उमेदने बरेचसे प्रयत्न केले. आम्ही पण अनेक ठिकाणी ज्या ज्या काही बचत गट आहेत त्यांच्या मेळाव्यामध्ये त्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं आहे की प्रत्येक गावामध्ये जे गरीब लोक आहेत, त्याला दुसरं उत्पन्नाचं साधन नाही, असे जे काही महिलांचे बचत गट आहेत, पुरुषांचे बचत गट आहेत, त्या बचत गटाला त्याची प्रगती करण्यासाठी काहीतरी त्यांच्याकडे उद्योग दिला पाहिजे, सरकारने त्याला मदत केली पाहिजे. आणि अशा प्रकारे जो गावाच्या पातळीवरती जी संस्था आहे बचत गट, ह्या बचत गटाला इज्जत पण मिळाली पाहिजे, तर ते नावारूपाला आला पाहिजे. तुमच्याजवळ जेव्हा व्यवसाय व्यवस्थितपणे चालेल त्यावेळेस लोकसुद्धा तुमच्याजवळ येऊन मानाने तुम्हाला नमस्कार करतील. पण आपला बचत गट जर तोट्यात गेला तर लोक नावं ठेवायला पण मागे पुढे पाहत नाही. आणि म्हणून मी आपल्या ह्या बचत गटाच्या दृष्टिकोनातून उमेदचे जे काही प्रश्न आहेत, उमेदची जी काही मागणी आहे की केडरच्या लोकांना कायम करावं आणि कायम केल्यानंतर त्यांना वेतनसुद्धा त्यांना स्केलप्रमाणे धरण्यात यावं आणि त्याचबरोबर बचत गटाचे ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या योजना आहेत ज्या त्यांना झेपतील अशा प्रकारच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. आदिवासी भागामध्ये आज तुम्हाला पण माहीत आहे की सुरगाणा तालुका, नाशिक जिल्ह्यामध्ये या NPमध्ये म्हणजे न्यूक्लियस बजेटमध्ये करणारे लाभार्थी जे आहेत ते 5 लाभार्थ्यांचा एक गट तयार करायचा आणि त्या लाभार्थ्यांनी प्रत्येक लाभार्थ्याला 1.5 लाखाचं कर्ज मिळेल आणि ते कर्ज 85% हे फ्री ऑफमध्ये आहे, म्हणजे सबसिडी आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या उमेदच्या मार्फत ह्या प्रकरणामध्ये जर आपण काही बचत गटांना सामील करून घेतलं, त्यांना जर अशा प्रकारच्या ह्या योजना दिल्या तर एका लाभार्थ्याला 2 गायी मिळतात. एक गाय 75,000ची, 10 लिटर तरी दूध मिळालं पाहिजे एका वेळेचं, अशा प्रकारची अट आहे. परंतु त्याचा अंमलबजावणी नीट झाली नसल्यामुळं सुरगाण्यामध्ये बरेच आपल्या बऱ्याच गटांना, गट म्हणजे तुमचे बचत गट नाही तर हे 5 लोकांचे गट, त्यांना गायी दिल्या गेल्या पण अत्यंत भाकड दिल्या गेल्या आणि त्याच्या फक्त अंगावर पडल्या आणि म्हणून आता थांबलेलं आहे ते. पण आता थांबले तर त्याची जी काही आता पुढची डिमांड आहे ती जर आपण उमेदच्या मार्फत केली तर आपल्या बचत गटातील महिलांना याचा लाभ मिळू शकतोय आणि आपण त्याच्यामध्ये सक्रियपणे उत्पादन पण घेऊ शकतोय. आणि म्हणून मला वाटतंय की जसं आताच्या बचत गटामार्फत हे जे काही दळणाची गिरणी, त्यानंतर मसाला तयार करण्याची मशीन, मिरची पावडर किंवा पापड बनवणं वाटलं, परंतु आता धंदा नाही त्यांना, प्रशिक्षण आहे परंतु त्याला जी काही कामाची मागणी पाहिजे ती कामाची मागणी आता थांबलेली आहे. आणि म्हणून उमेदच्या अधिकाऱ्यांना, उमेदच्या कर्मचाऱ्यांना, उमेदच्या केडरच्या लोकांना माझी सूचना आहे की अशा बचत गटाला म्हणजे ग्राहक पण निर्माण करून देण्याची गरज आहे. पापड बनवले, विकायचे कुठं, तर त्याला आपल्याला मार्केट पण पाहिजे, शोधलं पाहिजे आणि आपला माल बनवलेला हा कुठेही पडून राहणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आपल्याला करून दिली पाहिजे. म्हणजे बचत गटाचा जो तयार होणारा माल आहे ते एखाद्या मोठ्या मॉलमध्ये किंवा आपलाच मार्केट एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी आपण जर सुरू केलं तर त्याला मागणी पण होऊ शकते आणि आपला माल बऱ्याच चांगल्या किमतीला विकला जाऊ शकतोय, त्यातून आपली प्रगती होऊ शकते. तर हे सर्व करताना प्रथमतः आपलं उमेद ही स्वतःच्या पायावर स्थिर झाली पाहिजे. आज उमेद डळमळीत आहे. उमेदची जे सबंध केडर हे टेम्पररी आहे, त्याला मानधन आहे फक्त, कुठला पेमेंट नाही, म्हणजे पगार नाही. आणि म्हणून आपल्याला ही जी तुमची लढाई आहे, आता 6 तारखेला जळगावला मुख्यमंत्री साहेब जातात, जळगावला तुमचा मेळावा पण आहे आणि त्या मेळाव्यामध्ये तुम्हाला मुख्यमंत्री साहेबांकडं तुमची व्यथा मांडायची आहे, तुमचे प्रश्न तिथं मांडायचे आहे आणि हे प्रश्नावरती मुख्यमंत्री साहेब काय म्हणतात ते पण तुम्हाला समजेल. मला वाटतंय, म्हणजे माझा अनुभव सांगतोय, मी सुद्धा आता मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये 23 ते 28 तारखेपर्यंत मी उपोषण केलं होतं.
आणि उपोषण केल्यानंतर आदिवासी भागातील पेसा क्षेत्रातील जे मुलं मुली म्हणजे शिकून आणि नोकरीच्या पात्र झालेले आहेत, त्या लोकांना बोलवलं, जाहिरात दिली आणि नोकरीचे सर्व इंटरव्ह्यू झाला, नोकरीचे ऑर्डर निघाली. परंतु कोणीतरी जाऊन सुप्रीम कोर्टामध्ये त्या शिकलेल्या मुलांच्या आदेश ज्या ज्या 17 संवर्गाच्या नोकऱ्या होत्या त्या तशाच थांबल्या आणि म्हणून आपण उपोषण केलं. उपोषण केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही 15 दिवसामध्ये याचा निकाल लावून टाकतो, 15 दिवसात या मुलांच्या हातामध्ये ऑर्डर देतोय. पण आज ते 15 दिवस निघून गेले, 15 तारीख गेली, सप्टेंबर पूर्ण गेला, आता ऑक्टोबरची 4 तारीख आली, परंतु त्याच्यावरती कुठलीही कारवाई झाली नाही. आणि म्हणून उमेदच्या ह्या त्याच्यानंतर आपोआपच तो लाभ सुद्धा कमी होऊन जाईल. मला वाटतंय की आपली मागणी ही कष्टाची मागणी आहे, ही काय आपण फुकट मागत नाही. तुम्ही जे काम करता, तळातल्या घरातल्या लोकांना आजारी पाजारी असेल त्याच्यापर्यंत जाऊन त्याच्यापर्यंत सहकार्य करण्याची तुमची जी आतापर्यंत पद्धत आहे, त्याच्यामुळं आपण कष्टाचे पैसे मागतोय, कष्टाचा आपण त्याचा मोबदला मागतोय. सरकार ते कष्टाचे पैसे द्यायला तयार नाही आणि म्हणून तुम्हाला लढावं लागेल. लढल्याशिवाय काही मिळत नाही, हा अनुभव आम्हाला आहे. आम्ही लढलो म्हणून अनेक लोकांना, इथं आता आदिवासी बाया पण असतील, लढलो म्हणून आपला जमिनीचा कायदा झाला, फॉरेस्टच्या जमिनीचा. आज लोकांच्या हातामध्ये सर्टिफिकेट आहे, सातबारा तयार होतोय, पण तो चुकीचा आहे, तो पण दुरुस्त करावा लागेल. पण जो माणूस भूमिहीन होता त्या माणसाला त्या गावामध्ये सन्मान मिळेल अशा प्रकारची जमीन त्याच्या नावावर करून दिली, तो जमिनीचा मालक झाला. हे लढल्यानंतर झाला आपल्याला. आणि म्हणून उमेदच्या संबंध या केडरला, उमेदच्या अधिकाऱ्यांना आणि उमेदमध्ये जे जॉईंट झालेले आहेत बचत गट, त्यांना, बचत गटाच्या सर्व सदस्यांना माझी सूचना आहे, कुठलाही सरकार आयतं कोणाला देत नाही. आयतं देत आहे त्याच्यात काहीतरी लफडा आहे असं समजावं. पण जो माणूस लढतोय, जो हक्काने काम करतोय, त्या कामाचा दाम मागतोय, सरकार देत नसेल तर लढून मागतोय, त्या माणसाला त्याला झक मारून घ्यावंच लागतंय. तो माणूस पुढे गेल्यानंतर यशस्वी होतोच, ही गोष्ट आम्हाला अनुभवाने कळलेली आहे. आणि म्हणून उमेद सारखी संस्था आपल्या पाठीमागे काम करते, ती उमेद महाराष्ट्रामध्ये यशस्वी राहिली पाहिजे, यशस्वी झाली पाहिजे. उमेदच्या नेतृत्वाखाली, उमेदच्या मार्गदर्शनाखाली जे बचत गट काम करतात त्या बचत गटाचा उद्धार झाला पाहिजे, उत्कर्ष झाला पाहिजे, प्रगती झाली पाहिजे, प्रत्येक महिलेला चांगले दिवस आले पाहिजे. त्या महिलेची मुलं ही डॉक्टर, इंजिनियर, वकील अशा प्रकारची पुढे शिकून पुढे गेली पाहिजे, तर आपलं यश झालेलं, यश आपल्याला मिळालं असं आपण समजू. नाही तर आपले दिवस झाला, मुलाबाळाचे दिवस झाला तर आपली प्रगती काय? आणि म्हणून आपण सुद्धा लढायला शिकलं पाहिजे. लढून जो लढतोय तो विजय. काम करणारे सर्व बचत गटातील सर्व बचत गटाच्या सदस्य महिलांना माझा मानाचा लाल सलाम करतोय आणि मी इथं थांबतोय.